नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या म या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं समजेल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठी आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप ट्वेंटी फाय सरावाची वाक्ये, त्यातील भाग क्रमांक एकावन्न. चला तर पहिलं वाक्य बघूया. मी येण्याची अपेक्षा करतो. मी येण्याची अपेक्षा करतो. साधं वाक्य आहे, साधा वर्तमान काळाचं, म्हणून कसं येणार? I expect to come. I expect to come. Expect म्हणजे अपेक्षा आणि टू कम. दुसरं वाक्य बघा. मला ते शोधावे लागेल. मला ते शोधावे लागेल. मलासाठी आय, त्याच्यानंतर I have to find it. I have to find it. शोधावे लागेल म्हणून have to use केलेला आहे. फाइंड म्हणजे शोधावे आणि इट. त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघा. मला हरवल्यासारखे वाटते. मला हरवल्यासारखे वाटते. हे पण साधं वाक्य असल्यामुळे साध्या वर्तमान काळातील येणार आहे, म्हणून काय येणार वाक्य? I seem to be lost. I seem to be lost. Seem म्हणजे हरवलं, स सीम म्हणजे वाटते आणि लॉस्ट म्हणजे हरवल्यासारखं. त्याच्यानंतर चौथं वाक्य. मला घरी चालत जावे लागेल लागले सॉरी मला घरी चालत जावे लागले. वाक्य येणार I had to walk home. I had to walk home. त्याच्यानंतर पाचवं वाक्य. मी सुरू करण्यास तयार आहे. मी सुरू करण्यास तयार आहे. वाक्य येणार I am ready to start. I am ready to start. त्याच्यानंतर सहावं वाक्य. आम्ही चालायला सुरुवात केली. आम्ही चालायला सुरुवात केली. केलेली आहे भूतकाळातील साधा भूतकाळ, म्हणून कसं येणार वाक्य? We started to walk. We started to walk. त्याच्यानंतर सातवं वाक्य. तो तिच्यावर प्रेम करायचा. तो तिच्यावर प्रेम करायचा. करायचा भविष्यकाळ भ सॉरी भूतकाळातील सवय त्याला युज्ड टू यूज करतात, म्हणून युज्ड टू आलेलं आहे बघा. He used to love her. He used to love her म्हणजे भूतकाळातील सवय किंवा भूतकाळातील सवय किंवा भूतकाळातील वाक्य बी असेल खूप जुनीचं पूर्वीचं, त्यावेळी युज्ड टू यूज करतात. याचा ग वापर कसा करतात हे ॲक्झिलरी वर्ब सहाय्यकारी क्रियापदे या ह्याच्या टॉपिकमध्ये ज्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे ते तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. युज्ड टू असो किंवा गोईंग टू, खालचं वाक्य आहे बघा, बर्फ पडणार आहे, It is going to snow यासारखी गोईंग टूचं असेल, अशी जी सहाय्यकारी क्रियापदं दिलेली आहेत ती सहाय्यकारी क्रियापदं आम्ही सहाय्यकारी क्रियापदं ॲक्झिलरी वर्ब्स या प्रकरणात या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. ती समजत ना इथे समजली नसतील तर तुम्ही तिथे जाऊन बघा. त्यामुळेच आम्ही म्हणतो आहे की स्टार्टिंगपासून सुरुवात करा. आज जरी तुम्ही आलात असाल तर स्टार्टिंगपासून सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला काळ परत जे आहे टेन्सेस आहे ते कळणार, परत वाक्याचे प्रकार कुठले आहेत ते कळणार, ॲक्झिलरी वर्ब्स कसे आहेत ते कळणार आणि बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यामुळे पहिलीपासून सुरुवात करा. वेळ लागला तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण आपल्याला काय लगेच शिकायचं इंग्रजी असं नाही आहे. स्टेप बाय स्टेप करत पण ॲक्युरेटली एक्झॅक्टली आपल्याला चांगलं यायला पाहिजे तर आपण पहिल्यापासून सुरुवात करायला पाहिजे. चला तर मग आता परत वाक्याकडे बघू. बर्फ पडणार आहे, हे बघा बर्फ पडणार आहे वाक्य ना, It is going to snow. It is going to snow. पडणार, पडणार म्हणून गोईंग टू यूज केलेला आहे अँड स्नो म्हणजे काय, बर्फ. त्याच्यानंतर नववं वाक्य बघा, आपल्या किंवा तुझ्या सीटवर परत जा. आपल्या किंवा तुझ्या सीटवर परत जा म्हणजे तुझ्या सीटवर परत जा. वाक्य ना, Go back to your seat. Go back to your seat. त्याच्यानंतर दहावं वाक्य, मला टी व्ही बघायचा आहे. मला टी व्ही बघायचा आहे, बघायचा बघायचा आहे, चा आहे म्हणून would like to. I would like to watch T V. I would like to watch T V. त्याच्यानंतर अकरावं वाक्य, ती त्याचा तिरस्कार करायची. ती त्याचा तिरस्कार करायची. ही बघ, ही पण युज्ड टूचं करायची म्हणून म्हणून वाक्य ना, She used to hate him. She used to hate him. Hate म्हणजे तिरस्कार करणे, हिम म्हणजे त्याचा. त्याच्यानंतर नेक्स्ट बारावं वाक्य बघा, ते बोलायला थांबले. ते बोलायला थांबले. वाक्य ना, They stopped to talk. They stopped to talk म्हणजे थांबले, साधा भूतकाळ आहे तो, क्रियापदाचं दुसरं रूप, कर्ता प्लस क्रियापदाचे दुसरे रूप. स्टॉपचं स्टॉप झालेलं आहे. लक्षात घ्या, स्टॉप करताना S T O P E D लागत नाही तर डबल पी होतं, कारण पीच्या अगोदर स्वर आहे. अगोदर म्हणजे शेवटच्या अक्षराच्या अगोदर जर स्वर असेल तर शेवटचं अक्षर असतं ते डबल होतं. स्टॉप्ड झालेलं आहे बघा, stop to walk, stop to talk. हे सगळे जे नियम आहेत, रूल्स आहेत ते व्हर्ब्स क्रियापदाचे प्रकार V one, V two, V three, V four आणि व्ही फाय त्याच्यामध्ये जे दिलेले आहे भूतकाळातील क्रियापदाचे नियम, त्याच्यामध्ये हे पूर्ण डिटेल्समध्ये दिलेले आहे की कसं त्याचं रूप बदलतं आणि काय कसं डबल होतं, क-, शॉर्ट कसं होतं हे सांगितलेलं आहे. ते तुम्ही नियम बघा, कारण त्यामधूनच तुम्हाला ते कळेल की क्रियापदाचे नियम ॲक्च्युली कसे आहेत ते. त्याच्यानंतर नेक्स्ट थर्टीन बघा, अ, तुला ते कोणी लावले. तुला ते कोणी लावले वाक्य आहे ना, Who put you up to it. Who put you up to it and questions mark. Who म्हणजे कोणी. अ, त्याच्यानंतर चौदावं वाक्य, वृद्ध लोकांशी दयाळूपणे वागा. वृद्ध लोकांशी दयाळूपणे वागा. वाक्य ना, Be kind to old people. Be kind to old people. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य, काइंड म्हणजे दयाळूपणे. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य, ती करू शकत नाही. ती करू शकत नाही. वाक्य ना, She unable to do it. She unable to do it. Unable म्हणजे करू शकत नाही म्हणून, म्हणजे तिची क्षमता नाही असं आहे ते, टू do it. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, मी तुझ्या शेजारी किंवा पुढे बसू का. मी तुझ्या शेजारी किंवा पुढे बसू का. वाक्य येणार, May I sit next to you. May I sit next to you and questions mark. Next म्हणजे पुढे आणि मे I sit म्हणजे रिक्वेस्ट केलेली आहे अँड क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर सतरावं वाक्य, ती त्याच्याशी संबंधित आहे. ती त्याच्याशी संबंधित आहे. वाक्य येणार, She is related to him. She is related to him. संबंधित म्हणजे रिलेटेड आणि हिम म्हणजे त्याच्याशी. त्याच्यानंतर नेक्स्ट अठरावं वाक्य बघू, आम्ही योजनेला सहमती दिली. आम्ही योजनेला सहमती दिली. हे पण भूतकाळाचं, साध्या भूतकाळाचं म्हणजे कर्ता प्लस क्रियापदाचं दुसरं रूप. वा बघा, We agreed to the plan. I ag sorry we agreed to the plan. आम्ही म्हणून वी आलेलं आहे. मी योजनेला सहमती दिली असेल तर I agreed येणार. इथे आम्ही आहोत म्हणून we agreed. We agreed to the plan. Next एकोणीसावं, परत झोपू नका. परत झोपू नका. वाक्य ना, Don't go back to sleep. Don't go back to sleep म्हणजे परत झोपू नका. झोपू नका म्हणून डोंट आलेलं आहे. बॅक म्हणजे परत अँड स्लीप म्हणजे झोपणे. त्याच्यानंतर नेक्स्ट विसावं वाक्य बघू, ती पो ती पोहायचं कसं हे शिकली. ती पोहायचं कसं हे शिकली. हे वाक्य जरी कठीण वाटत असलं तरी हे साध्या भूतकाळाचं वाक्य आहे, कारण इथे कर्ता प्लस क्रियापदाचं दुसरं रूप आलेलं आहे. बघा, She learn how to swim. How to swim म्हणजे कसं शिकली, हाऊ म्हणजे कसं अँड टू स्विम म्हणजे पोहायचं. शी लर्न, लर्न म्हणजे लर्न म्हणजे शिकणे आणि लर्न ई डी लावलेला आहे म्हणजे शिकली, भूतकाळ झालेला आहे. म्हणून वाक्य कसं आलं आहे, She learn how to swim.
नेक्स्ट एकविसावं वाक्य, त्याला अजून यायचे आहे. त्याला अजून यायचे आहे. वाक्य ना, He still wants to come. He still wants to come. इथे बघा, त्याला अजून यायचे आहे, साधंच वाक्य आहे साध्या वर्तमान काळाचं. पण he still wants, इथे स्टील म्हणजे अजून आलेलं आहे, ते व्हर्ब नाही आहे, व्हर्ब्स आहे वॉन्ट आणि त्याला एस लागलेला आहे. एस कशाला लागलेला आहे? तर साध्या वर्तमान काळाचा नियम तुम्हाला माहिती असेल की साध्या वर्तमान काळात जर एकवचनी असेल, कर्ता जर एकवचनी असेल, सब्जेक्ट एकवचनी असेल तर क्रियापदाला एस किंवा ई एस लागतो. इथे ही आहे, ही म्हणजे एक आहे, एक वचन आहे, सिंग्युलर आहे, म्हणून क्रियापदाला वॉन्टला एस लागलेला आहे आणि वॉन्ट्स झालेला आहे. जर क्रिया अनेक वचन असेल क्रियापद तर त्याला एस किंवा ई एस लागत नाही, पण इथे एक वचन आहे म्हणून इथे एस लागलेला आहे, हे लक्षात घ्या. सगळे नियम आम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थितपणे सांगितलेले आहेत. त्या त्या व्हिडिओमध्ये टेन्सेसच्या व्हिडिओमध्ये हे सांगितलेलं आहे, परत व्हर्ब्सच्या याच्यामध्ये पण सांगितले, व्हर्ब्सच्या याच्यामध्ये व्हर्ब्स कशी बनवतात, काय बनवतात ते सांगितलेलं आहे, त्याचे नियम सांगितलेले आहे. त्यामुळे व्यवस्थित ते लक्षात ठेवा, तुम्ही ते वाचल्याशिवाय तुम्हाला ते येणार नाहीत. म्हणून सांगतोय पहिलीपासून सुरुवात करा, व्यवस्थित नियम वाचा, त्याचप्रमाणे आपल्याला वाक्य बनवायची आहेत. आता जेवढी वाक्य आपण घेत आहोत, सराव वाक्य घेत आहोत नॉनस्टॉपची, ती सगळी ग्रामरशी रिलेटेड आहेत आणि ते जे काही रूल्स आहेत इंग्रजीचे जे आपल्याला फॉलो करायचे आहेत त्याच्याशीच संबंधित आहेत. त्याच्यामुळे व्यवस्थित करा. तुम्हाला सांगतोय पहिल्यापासून उशीर झाला तरी चालेल, परत परत सांगतोय उशीर झाला तरी चालेल, पण व्यवस्थित करा. कारण आपण एकदा केलं की आपल्या लक्षात राहायला पाहिजे. उगाच घाई गडबडीत केलं तर काही प्र-, होणार नाही, आपण सगळं विसरून जाणार, त्याचं काही use no use for them. त्यामुळे म्हणतोय व्यवस्थित करा, पहिलीपासून करा. त्याच्यानंतर बावीसावं वाक्य बघू. मी गेट सहावर कसे पोहोचू? मी गेट सहावर कसे पोहोचू? वाक्य ना, How do I get to gate six? How do I get to gate six and questions mark. कसं पोहोचू, कसंसाठी how use झालेला आहे, क्वेश्चन सेंटेन्स इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे हे, म्हणून हाऊने स्टार्ट झालेला आहे. कारण वाक्याची सुरुवात ज-, वाक्याचं उत्तर जर हो किंवा नाही म्हणे नाहीमध्ये देता येत नसेल तर त्या वाक्याची सुरुवात ही एक्स डब्ल्यू एच टाईप्स वर्ड्सने म्हणजे डब्ल्यू एच टाईप वर्ड्सने होते. मग त्यामध्ये येतं what, when, how येतं, त्याच्यानंतर अजून how many येतं, असे बरेचसे शब्द आहेत त्यामध्ये, ते येतात. म्हणजे हो किंवा नाही देता येत नाही ते. बघा, मी गेट सहावर पो कसे पोहोचू याचं उत्तर हो किंवा नाही देता येत नाही, हो की नाही देता येत नाही म्हणून हे सुरुवात ही हाऊने झालेली आहे. म्हणजे सविस्तर वाक्याची सुरुवात करायची असेल किंवा एका वाक्यात, अ, फुलमध्ये क-, उत्तर द्यायचं असेल तर त्याची सुरुवात ही प्रश्नार्थी शब्दाने होते आणि क्वेश्चन्स मार्क शेवटी येतो. ह्याचं पण आम्ही कुठे दिलेलं आहे, प्रश्नार्थी वाक्य म्हणून जे व्हिडिओ बनवला आहे त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित कळेल. त्याच्यानंतर तेविसावं वाक्य, मला ताप आहे असे दिसते. मला ताप आहे असे दिसते. दिसते म्हणून हे पण साधं वाक्य, म्हणून येणार वाक्य I seem to have a fever. I seem to have a fever म्हणजे सीम, सीम म्हणजे दिसतं, फीवर म्हणजे ताप. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य, मी तिला मदत करू शकलो. मी तिला मदत करू शकलो. वाक्य येणार I was able to help her. I was able to help her. I was म्हणजे शकलो आणि एबल टू, एबल टू म्हणजे क्षमता असणे, शकणे आणि क्षमता नसणे, असमर्थ असणे म्हणजे अनेबल टू असं आहे ते. हे एबल टू हेल्प, हेल्प म्हणजे मदत आणि हर म्हणजे तिला, म्हणजे तिला मदत करू शकलो. त्याच्यानंतर नेक्स्ट, आम्हाला किंवा आमची जाण्याची वेळ आली आहे. आम्हाला किंवा आमची जाण्याची वेळ आली आहे. वाक्य येणार it's time for us to go. It's time for us to go. Us म्हणजे आमची, लक्षात घ्या, अस म्हणजे आमची आणि गो म्हणजे जाण्याची. अशा प्रकारे ही पंचवीस वाक्य आहेत, खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला वाचल्यावर लक्षात येते, त्याच्यामुळे व्यवस्थित वाचा आणि करा. त्याच्यापूर्वी याच्याशी रिलेटेड जे काही व्हिडिओ आहेत पहिलीपासून ते बघा. तुम्ही आजच आला असाल तर तुम्ही ते पहिलीपासून स्टार्ट करा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. आणि जे आतापर्यंत आपल्यासोबत आहे त्यांना हे कळत असेलच, त्यांचा काही डाऊट नसेलच ह्यामध्ये. पण बाकीचे जे आजच आले आहेत, डायरेक्टली जे सेंटेन्सेसवर आलेले आहेत त्यांना यामध्ये काही कळणार नाही, कारण काही रूल्स आहेत ते आपल्याला फॉलो करावे लागतात आणि त्याचे नियम्स आहेत ते आम्ही त्या त्या व्हिडिओजमध्ये दिलेले आहेत, त्याच्यामुळे ते व्यवस्थित करा आणि नंतर तुम्ही इकडे या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात राहील. त्याचप्रमाणे आमच्या अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, तिथे तुम्ही भेट देऊन तिथे तुम्हाला अधिक नॉलेज मिळू शकतं. आमचं आहे फेसबुक पेज आहे english speaking with Swapnil स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ. या दोन्ही अकाउंटवर बरीचशी माहिती इंग्रजीविषयी दिलेली आहे, त्यामुळे तिथे जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. प्रतिलिपीवर तर आम्ही सिरीज, गोष्टी, कथा वगैरे देत असतो, त्यामध्ये इंग्रजी जास्त इन्क्लूड केलेलं असतं, त्याच्यामुळे काय होऊन जाईल, conversation कसं होतं, इंग्रजी शब्द कसे वापरले जातात, प्लेस कुठले कुठे प्लेस केले जातात ते तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळे तिथे जाऊन पण तुम्हाला एंटरटेनमेंट पण होईल, वाचायला पण मिळतील, तर प्लस तुम्हाला सराव पण होईल. त्याच्यामुळे तिथे जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. फेसबुक पेजला पण फॉलो करायला विसरू नका आणि लिंक्डइन अकाउंटवर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत, त्यामुळे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर भेटणार आहोत, आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन वाक्य घेऊन एक नवीन सुरुवात करायला. तोपर्यंत धन्यवाद.